मित्रांनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या पंढरी वारीच्या दिंड्या पंढरीच्या दिशेने वाटचाल करीत आहेत आणि थोड्या दिवसात त्या पंढरपूरला पोहोचतील. तर त्याच पंढरपूरच्या वारीची, आषाढी वारीची माहिती मी तुमच्यासमोर सा सादर करत आहे. निबंध म्हणून तुम्हाला ही माहिती खूप उपयोगी पडेल. आपला महाराष्ट्र हा संतांची भूमी असलेला राष्ट्र आहे. या भूमीला संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सावता, संत जनाबाई, संत मुक्ताबाई यांसारख्या संत परंपरेचा महान असा वारसा लाभलेला आहे. सर्वसामान्यांची माऊली म्हणजेच विठू माऊली असं अशी भावना लोकांच्या मनात रुजलेली आहे. या सर्व संतांचे व संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत म्हणजे पंढरपूरची विठू माऊली. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. यालाच देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या एकादशीला महाएकादशी या नावानेही ओळखले जाते. पूर्ण वर्षभरात चोवीस एकादशी असतात, मात्र त्यापैकी या आषाढी एकादशीचे खूप महत्त्व आहे. कारण याच एकादशीला महाराष्ट्रातील लाखो भाविक वारकरी वारीमध्ये पायी चालत चालत पंढरपूरला जातात. आपण प्रत्येकाने जीवनात एकदा तरी पंढरपूरच्या वारीला जावे, अशी वारी अनुभवावी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. असे म्हणतात की आषाढी एकादशीला भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात व चातुर्मासानंतर कार्तिकीय एकादशीला जागे होतात. आषाढी एकादशीला आळंदीहून ज्ञानेश्वरांची, त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची, देहूमधून तुकारामांची, पैठणवरून एकनाथ महाराजांची, उत्तर भारतातून स संत कबीर यांच्या पालख्या पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. यामध्ये अनेक गावागावातील छोट्या छोट्या दिंड्या एकत्र येऊन मोठा पालखी सोहळा तयार होऊन पालख्यांबरोबर सर्व भाविक, सर्व वारकरी पायी विठुनामाचा गजर करत पंढरपूरला जात असतात. आषाढी एकादशीच्या दिवशीच नाही तर दोन ते दिवस दोन ते तीन दिवस आधीपासूनच भाविक पहाटे उठून चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. तुळशीच्या मंजुळा वाहून विष्णूची पूजा करतात, दर्शन घेतात. विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, मनोभावे दर्शन घेतात. या दिवशी सर्व भाविक उपवास करतात. आपल्या शेतात पेरणी करून हे शेतकरी बांधव वारीला निघालेले असतात. फक्त शेतकरीच नाही तर इतर व्यवसाय करणारे भाविकही सामील झालेले असतात. शेतकरी भाविक दर्शन झाल्यावर माऊलीजवळ यंदाचे पीक चांगले येऊ दे अशी प्रार्थना करतात. पाऊस होऊ दे अशीही प्रार्थना करतात. विठू विठू माऊलीचे मनोभावे दर्शन घेऊन पावले परतीच्या वाटेकडे घराकडे मन घट्ट करून निघतात. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका.